शिव सकाळ मंडळी, तर स्वागत आहे आपल्या कर्नाटका राईडच्या दुसऱ्या दिवसात. आणि आजचा राईड तुळजापूर ते बदामी इथपर्यंतचा असणार आहे. आणि ह्यामध्ये जे मेन मेन स्पॉट आहेत ना ते आता आपल्याला जयेश सांगणार आहे. जयेश, कोणते कोणते मेन मेन स्पॉट आहेत?
आपल्याला निघायचं आता तुळजापूर, तुळजापूरवरून अक्कलकोट, अक्कलकोटवरून अक्कलकोटवरून गाणगापूर, गाणगापूरवरून गोलघुमट, गोलघुमटवरून बदामीला जायचंय.
अच्छा, हम्म गाणगापूर, गोलघुमट, हां हां. तर काहीसे असे स्पॉट आहेत आणि जे न बघितलेले स्पॉट आहेत ना ते पण ह्याच्यात इन्क्लूड आहेत आणि खरंच खूप चांगले स्पॉट आहेत. तिथं आपण जाऊन बघणार आहोत, ते एक्सप्लोअर करणार आहोत. आता त्याचसोबत आता आपली निघायची तयारी चालली आहे. भाऊ वगैरे इकडं पॅकअप करतात सगळं, बॅग वगैरे बांधले झालाय जुगाड काम. आणि इकडं पण जुगाड काम चालू आहे. भाई राईड करायची असेल तर त्यासाठी काही करायला लागतं. <laughs> इकडे हे जयेश वगैरे पॅकिंग करतात ना. आपल्याला काय हा जयेशचा काला घोडा काय ऑलवेज रेडी असतं कुठल्या पण राईडला जायला. इथं हा जयेशने एक चायनाचा टॉप बॉक्स घेतलाय, पण आम्ही ब्रँडवाला घेतला, ब्रँड <laughs> waterproof.
Waterproof, waterproof.
<laughs>
ए लडाखला हेच घेऊन जाऊ, लडाखला हेच घेऊन जाऊ
Ladakh ride साठी.
आहे काय तोड ते कसलं एक नंबर आहे.
आणि याच गाड्या नेऊ.
<laughs>
नाही गाड्या पाहिजे, मोठी पाहिजे, लॉंग रुटिंगला लॉंग रुटिंग वाले पाहिजेत.
एक काय जुगाड काम आहे हो ते. <laughs> तर या राईडला आपल्या सोबत राहा, खरंच खूप मजा येणार आहे.
भाऊ सुरी घ्या ना जरा.
चला मग निघूयात. तुळजापुराला तर निघालो मंडळी, पण काय भाऊंच्या गाडीला ताप भरलाय, तर आता चेक करायला आलोय. <laughs> डॉक्टर आले चेक करायला, बघू क्या वाया वो. ये इनके वजह से वो ताप भरे उनको गाड़ी को.
ताप फाडना मागते नाही तो काय को ऐसा
वो डॉक्टर अभी चेक करिया वो क्या हुआ तो समझा वो इस, इसको वो समझा, उसको स्वाइन फ्लू है वो, हमें लगा ताप भरिया पर वो स्वाइन फ्लू है.
उसके नली में बीमारी हो गया.
उसको इधर ये नली उसकी घाटी खराब हुआ तो अभी ये पूरा टायर खोल के चेक करना पड़ेगा. डॉक्टर बोलतोय मी काय काम करणार नाही. तर बघा इथे एक एक डॉक्टर झालं. गाडी पूर्ण
ठेव
वरती करून हा पाण्याने पूर्ण टायर खोलायला लागेल.
तो ठेव तो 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 तो
<laughs> तर आम्हीच घेतलाय खोलायला, कारण हा गॅरेजवाला काय करून देत नाही आहे. बघू आता. आता ऑपरेशन डॉक्टर जयेशच्या हाताने होतोय, बघू किती सक्सेस होतोय.
ती करता येईल का? ए तो ना तो आडवा टाक, आडवा टाक.
नाही तर मायला जागा जीव जायचा.
जास्त
ए तीन मैकेनिकल आया इधर.
हातोडी आहे भाई, हातोडी और स्क्रू ड्रायव्हर बडा
नट नट बघा एक कॉन्सर्ट वगैरे.
काय
डॉक्टर काय होईल काय? हो जयेश डॉक्टर,
हो, पंक्चर झाला यांना पन्नास पन्नास रुपये द्या तिघांना.
आरामात होईल सगळं, काय टेन्शन नाही.
इकडं बघा काय आता सध्या पेशंटची कंडिशन काय आहे सांगा.
हो चेतन भाऊ, झगडा झाल्यावरती यांना पन्नास पन्नास रुपये देऊन टाका प्रत्येकाला तिघांना.
पेशंटची कंडिशन अशी झाली की अंग सोडून ताप आलाय तिला. तर आता काय बघू, ताप आलेला तो आम्ही करू रेडी लगेच.
<laughs> बघा कोणाला जर गॅरेजवाला पाहिजे असतील इमर्जन्सी मध्ये एक कॉल ना डायरेक्ट हाजीर. लोकेशन कोणतेही असो.
पहिला चेन खोला.
काम तू नको घालूस, एक दान केलास.
पूर्ण काढला रोड
आरामात
खेचा.
थांबा नाही निघायचा.
उचला लागेल गाडी आता,
हा बोल्ट करा ना पहिला.
हा
हे आखे उचल गाडी उचल.
बस, आता निघेल बघा.
गाडी आता उचला लागेल.
भाऊ साईडला डिस्प्ले काढा बाजूला. तो ही काढा फक्त डिस्प्ले.
झाला ऑपरेशन सातव्या टप्प्यावर आलाय.
सक्सेसफुल.
नाही घ्या अजून पाठी घ्या गाडी,
<laughs>
किडनी काढलेली आहे, फक्त आता विकायची बाकी.
गाडी पकडी ना.
घ्यायचं पुरवठा आहे. बच्चों वाले काम है, आप उर्स पे काम करते हैं.
आजच्या काळात
हा बघा, आमच्या इथं पंक्चरवाले माणसं आहेत.
उर्स के
एक दोन
हा.
उर्स के उर्स के गाड़ी हम ही खोल के देते हैं.
तीन पन्नास पन्नास रुपये तुम्हाला दिल्यात एक. हा, तिथं जाऊन तिकडे लॉलीपॉप घ्या.
उर्सन बारक्या त्या गाड्या आपणच खोलतो सांग रे.
भाई काय पण कर.
आता हे सगळे डॉक्टर होते, आता न्यूरो सर्जन कडे गेलाय काम.
पुरा खोलायला
गाडी पुढे जाणार
ती पण बोलले
हो का माझा पण पुढं खूप आहे ना मागं नाही.
पुढं चालतो वेट
हे पण होतं माझं. कसले हल्ली मी बोलू लेवल नव्हती ना रस्त्याची तिथं, ती वर खाली होता त्याच्यावर झालं का काय
मॅटर होईल.
तेल लग जाए.
एवढा टायर वगैरे खोललाय आणि या रिपेअर वाल्याला वॉल नाही भेट वाटत.
विमानाचा टायर लावणार आहे तो.
नाही होएंगा ये. ते जाऊ दे सगळ्या गोष्टी. तुमच्यात जर टायर नाही बसला तर गपचूप जायला गॅरेज.
आणि पनवती पनवती सूरज भाऊ
मिला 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 कोई मिला कोई मिला.
कोई जाके मिल गया.
कोई मिल गया.
कोई मिला नाही मायला लावशील ट्रॅक्टर विक्टरचा त्याला बरोबर.
बनाने का शौक है मेरे को, लेकिन वो कंपनी में काम होता है.
आता वॉल लावून झालाय आणि सगळ्यात डिफिकल्ट टास्क आहे तो म्हणजे टायर परत लावायचा.
पहिले सक्सेस होऊ दे.
आता ह्या डॉक्टरांकडे परत काम येईल. बघ
या आमचे तीन डॉक्टर आहे. पन्नास पन्नास पाहिजे का नको?
हो ए काम कर, चाल घे टायर तो लावून.
डॉक्टर बाबा काय
द्या आठशे रुपये द्या का. करून घ्या, व्हिडिओ करून घ्या, नंतर मी बोलतो.
आता सगळ्यात मोठा टास्क म्हणजे टायर रिटर्न लावणं.
उलटा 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 ते तू निवळाला लागलास मायला.
काय बोलशील भाऊ, मारा डायलॉग, जब से तेरा थोबड़ा देखता है.
जब से तेरा थोबड़ा देखा है ना तब से तू बोल रहा है अब भी ठीक करके देता, अब भी ठीक करके देता, कब करेगा ये ठीक?
तिथं नाही.
मेरे पे भरोसा नहीं है.
सोडा सोडा, थांबा.
<laughs> मेरा कितना रुपया बनता है उतना दे दे.
क्या इसकी माँ बहन करने के लिए?
तो
<laughs> पूरी माँ बहन करके रख दी है पूरा.
टायर वरती करायला लागेल.
जब से तू बोल रहा है कि अब भी मेरे को प्रॉब्लम समझ में आया, अब भी प्रॉब्लम समझ में आया, कब करेगा ये प्रॉब्लम?
पप्पू जरा खाली गेला गाडी. पडला होता तिथं येऊन का.
करे ए!
थांबा, नका नका, तसं नाही लागणार.
काम फते झालंय, आता नट टाईट करायचं आहे.
ये देखो, इनको अभी पता चल गया है कैसे पिटाने का.
हाँ
अभी डेढ़ सौ रुपये नहीं मिलेगा,
अच्छा, तो कितना देंगे उनको?
तो
अभी इन लोग को डेढ़ सौ रुपये मिलेंगे, वो पचास पचास आपस में बांट लेंगे.
बीस बीस रुपया.
बाद बाद में इधर आने का नहीं, डेढ़ सौ ही मिलेगा,
मग हँडवॉश आहे, हँडवॉश
हा आहे ना, हा ना.
डेढ़ सौ रुपये देगा.
टाईट करा. दाखवू आपण, काय लोड नाही. थांबा, बस झाला का?
बस बस, नको आयटमचा राग नको काढूस त्याच्यावर.
हाँ,
ब्रेक मारा.
मिशन फतेह.
मिशन सक्सेसफुल. डेढ़ सौ रुपया दो अभी, पहले पैसा दो इनको. चलो इनको चलता करो इनको.
क्या ये साला देखो टू फिफ्टी मांग रहे हैं, क्या उसको क्या बोलेगा?
कुछ नहीं बोल सकते, अपनी जरूरत है भाई. <laughs> दो दो सौ ढाई सौ क्या तीन सौ भी दे देंगे. <laughs> जरूरत पे
ए दे दो उसको डेढ़ सौ रुपया दे दो, निकलो चलो.
डेढ़ सौ रुपया दिया मांगता है तो ले लो, नहीं तो भाग, चलो भागो. <laughs> ए ती नली कुठे आहे?
अखेर आपली गाडी झालेली आहे. इथंच आपला एक ते दोन तास गेले. तुळजापूर आपला इथंच झालंय.
काम फिट.
आता झालंय, निघू जरा दर्शन वगैरे घेऊ. एका स्पॉट आपल्याला स्किप करायला लागेल आपला, म्हणजे जो टार्गेट आहे तो कंप्लीट करण्यासाठी. सो चला निघूयात.
ही मस्त जागा आहे. आता आपण मंदिराजवळ आहोत, तिथं गाडी वगैरे पार्किंग केले आणि ह्या साईडीतून आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिराकडे चाललोय पण फोन वगैरे अलाउड नाही वाटतं, तर बाहेरच्या बाहेर सर्व काय जे काय असेल ते. बाबांच्या इथून टिक्का लावून घेतलाय, कसा दिसतोय? हा दिसतोय दिसतोय. चला तर आता आतमध्ये जाऊ. हे सरळ आम्ही व्ही I P लाईनीत घुसलोय.
व्ही I P नाही, ते व्ही I P गंडवलं आपल्याला.
तर अखेर आपला मंडळी दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि इथून आता निघणार आहोत आपण दुसऱ्या आपल्या लोकेशनला, म्हणजे अक्कलकोटला आपण जाणार आहोत. तर खरंच खूप गर्दी बघायला भेटली, त्यात व्ही I P दर्शन घेतलं तर लगेचच्या लगेच होऊन गेलं. तरी पण आम्हाला अर्धा ते दीड तास लागलं दर्शन घेण्यासाठी आईचं. हा आणि पब्लिक बघू शकताय किती आहे इथं, पूर्ण क्राऊड बघायला भेटतं आपल्याला. काय घ्यायचं वगैरे असेल तर खूप काही बघण्यासारखं आहे इथं. आणि जे आपली मंडळी आहे ना ते पुढं थांबले, तर चला जाऊयात आता. पुढचा स्टॉप आहे आपला अक्कलकोट.
आम्हाला बी घ्या व्हिडिओ.
या या
वाहन वाहनतळामध्ये पे आणि पार्क आहे, नको आपल्याला, पुढे जाऊया.
मंडळी दर्शनासाठी. आणि आज गुरुवार आहे, तर गुरुवार म्हणजे स्वामींचा दिवस आणि खरंच खूप गर्दी बघायला भेटते. इकडे आमचा विचार पण झाला की <laughs> मुखदर्शन घेऊन निघायचं आहे. <laughs> बघू.
मुखदर्शन घ्यायला निघायचा.
हा तर बघू कशा प्रकारे आपल्याला दर्शन वगैरे भेटतंय.
हा, आपण तर सगळ्यांचंच दर्शन मुखदर्शन घेऊन चाललंय, एखाद्या पण दर्शन नाही घेतलं.
हा आता गर्दी भेटते जसा म्हणजे
एक एक ठिकाणी मुखदर्शन घ्यायला पाचशे रुपये दिले. का? एक ठिकाणी मुखदर्शन घ्यायला पाचशे रुपये दिले
लय बेकार कारभार.
अशी परिस्थिती, आणि ते पण ऑफ डे ला.
हो नाहीतर काय.
ऑफ डेला.
तर चला आता मंदिराकडे चाललोय, दर्शन घेऊया. इकडं अक्कलकोटला जेवणाची लाईन बघा, मगातपासून म्हणजे एक तास झाला असेल ही लाईन का हल नाही, आत्ताशी हलायला लागलंय भाई, एवढी गर्दी.
झाले चालू आता. स्वामींचं दर्शन घेऊन झालंय आणि सरळ आपण जेवायला जाणार आहोत. जेवून झाल्यानंतर सरळ आपण भेटणार आहोत गाणगापूरला.
तर मित्रांनो, गुगल मॅपच्या भरोश्यावर अजिबात राहू नका. हायवे सोडून आम्हाला ऑफ रोडच्या रस्त्याने घेऊन आलेला आहे गुगल मॅप. हा बघा, तुम्ही बघू शकता ऑफ रोडिंग.
इकडं गाणगापूरला जायचा प्लॅन होता आणि गाणगापूरचा जो हायवे आहे ना तिथं थांबलोय मंडळी. आणि खरंच खूप भूक लागलेली आणि टाइम पण झालेला. तर सध्या आपला आज दुपारचा मेनू काहीसं असं आहे,
मी काय पाप केलं?
डाल फ्राय आणि दाल खिचडी.
डाळ फ्राय आणि डाळ खिचडी, असं पचणारं जेवण. कसं जस्ट टेस्ट कसं आहे? हो का, एकच नंबर.
मिरची मिरची हिरव्या मिरची इथे
हा दाखव दाखव इल्ले नाड कर मिरची खालो तू. तर मी काय बोलतोय, मी आता जास्त काय बोलत नाही, डायरेक्टली आधी पोटात टाकतो, नंतर आपण भेटू.
बर
चला मंडळी, आता आपण आहोत गाणगापुरामध्ये. श्री दत्त मंदिर देवाचं दर्शन घ्यायला आलोय आपण. आणि हा मंदिराचा परिसर आणि मंदिराची ही जी कमान आहे ना समोरचीच, कसली भारी वाटते, बघण्यासारखं आहे. आता आम्हाला इथपर्यंत यायला जवळपास दीड तास लागला आणि इथून नंतर आपल्याला जायचं आहे हम्पीमध्ये.
व्हिडिओ फोटो काढायला तिथं अलाउड नाही आहेत, म्हणून ते काय आपण घेतलं नाही. सध्या आपण मंदिराच्या बाहेर आहोत आणि मग थोडंसं टाइम इथं घालू आपण. तर मंडळी, ह्या मंदिराच्या इथं आम्ही असंच आलेलो कारण पाऊस लागलाय आणि मी माझा रेनकोट विसरलो, त्यासाठी आलेलो रेनकोट घ्यायला. पण हा मंदिर मी बघितलं, खरंच खूप म्हणजे हे स्थापत्यकलाचा एक अद्भुत हे बोलतात ना नजारा, ते इथं बघायला भेटतं. आणि त्याहून नवल गोष्ट म्हणजे इथं इथंही मराठी माणसं बघायला भेटतात.
हा, कर्नाटक मध्ये मराठी आपला माणूस इथं होता,
<laughs> त्यांनी चांगलं गायडन्स केलं ह्या मंदिराबद्दल, जरा थोडीफार आपल्याला माहिती वगैरे दिली. आणि इथे नावं आहेत ते पूर्ण कर्नाटकासारखं आहे, तर म्हणजे हा कन्नडी वगैरे आहे, तर ते काय आपल्या आम्हाला तरी समजत नाही <laughs> कसं काय ते.
ते बाहेरून आहे आपल्या हिंदीमध्ये.
तर आता रेनकोट तर काय भेटलं नाही. हा बघा, हा इथे नाव दिलं मंदिराचं.
नक्की विजिट करा, तुम्हाला शांतता वाटेल तिथे.
हम्पी वगैरे साईडला जर यायचं झालं ना तर ह्या मंदिराला नक्की या, खरंच खूप चांगलं आहे, बघण्यासारखं आहे इथं.
मस्त बघण्यासारखं आहे आणि एकदा बसलं ना तर तुम्हाला उठायची इच्छा नाही होणार.
हा हम्म हम्म
शांततेत मस्त रिलॅक्स मध्ये बसू शकता तुम्ही.
हा
एक नंबर मंदिर आहे. आम्हाला अशी म्हणजे आम्ही अचानक नजर गेली आमची, पण आता मंदिर बघितलं एकदम जरा बरं वाटलं आम्हाला.
हम्म
असाच मूड जरा हाफ झालेला, टायर पंक्चर झाला आमचा <laughs> त्याच्यामुळे मग आता जरा फ्रेश वाटला.
हम्म हम्म <laughs> नाही असं का. हा
आता आम्ही बघू आता काय पंक्चर निघते का.
दुष्काळात तेरावा महिने चालू आहे ना आमचे. <laughs>
माझीच गाडीला पंक्चर झालाय.
काय बोलाल भाऊ याच्यावर, काय द्या जरासं आम्हाला दोन शब्दात तुमचं मनोगत व्यक्त करा.
देवाने दर्शन नाही नीट दिलाय.
हा. <laughs> नाही देवानी ना आपणच दर्शन नीट नाही घेतलंय वाटतं.
देवाने पैसा देऊन दर्शन घेतल्यावर असाच होणार.
हो <laughs> कष्ट नाही घेतलं ना दर्शनात.
पैसा पैसा देऊन दर्शन घेतलंय आम्ही म्हणून.
टायर आमचा गेला गेला परत आता म्हणजे गेले असती मंडळी, पण उगाच रिक्स नको म्हणून आत्ताच काढून घेतोय कारण आपल्याला जवळपास शंभर किलोमीटर आणखीन जायचं आहे.
प्लेट प्लेट लागा इसका.
सो टाइमपास नाही करत म्हणून हे करायला घेतलंय. आणि ह्यांना न कळत आपण तिकडे मंदिर पण बघून आलोय. <laughs> अं, भाई कर्नाटकामध्ये आता विजिट नाही केलंय तरी पण इकडचे मंदिरं वगैरे आहेत ना, आणि तिथची वाईब पूर्णपणे एकदम शांतमय आहे. या तुम्ही नक्की. सध्या आपल्या बाईकचं काम चालू आहे, हे झालं की सरळ आपण स्टे करण्यासाठी बदामीला जाणार आहोत.